दोन हजार नऊ साली मी शिवाजीराजे भोसले बोलतोय ही मूव्ही रिलीज झालेली होती आणि फक्त तीन करोडमध्ये ह्या मूव्हीचं बजेट होतं, पण त्या मूव्हीने ट्वेंटी फाईव्ह करोड्स कमवलेले होते आणि खूप प्राऊडची गोष्ट होती त्यावेळेस, कारण दोन हजार नऊ साली सोशल मीडियाचं एवढं काही नव्हतं, तरी पण त्यांची स्टोरी लाईन त्यांच्या कंटेंटच्या जोरावरती त्यांनी ती मूव्ही हिट केलेली होती. आणि त्या मूव्हीमध्ये प्रत्येकाचं कॅरेक्टर इतकं मस्त आणि अप्रतिम होतं ना, प्रत्येकाची ॲक्टिंग इतकी सुंदररित्या त्यांनी केलेले होतं. कितीही छोटं कॅरेक्टर असू द्या किंवा कितीही मोठं कॅरेक्टर असू द्या, प्रत्येकाचं कॅरेक्टर हे खूप महत्त्वाचं होतं, स्पेशली सचिन सर आणि महेश मांजरेकर सरांचं कॅरेक्टर. तर मी ह्या सगळ्या गोष्टी का बोलते, कारण ह्याच मूव्हीचा स्पिरिच्युअल सिक्वल आलेला आहे, त्याचा ट्रेलर ड्रॉप झालेला आहे, त्याचं नाव आहे पुन्हा शिवाजीराजे भोसले. तर हे नाव बोलतानाच इतकं प्राऊड मोमेंट होतो ना, म्हणजे इतकं प्राऊड वाटतं ना, तर प्रत्येक प्रत्येक महाराष्ट्रीयन लोकांना तर ही फिलिंग असणारच आहे. तर ह्या मूव्हीचा ट्रेलर ड्रॉप झालेला आहे. तर सगळ्यात अगोदर मूव्हीची गोष्ट करायची ना, तर मेन जे पात्र आहे सिद्धार्थ सर आहेत ह्याच्यामध्ये, आणि सिद्धार्थ सर खूप नॅचरल ॲक्टर आहेत. त्यांना आपण खूप जास्त हिंदी सिरियलमध्ये पण पाहिलेलं आहे, मराठीमध्ये तर ते आहेतच, पण हिंदीमध्ये पण आपण त्यांचं काम पाहिलेलं आहे. भले रोल छोटा असू द्या, पण खूप असं एकदम नॅचरली ते निभावतात आणि खूप मस्त प्रकारचे ॲक्टर आहेत. तर ते रोल खूप जास्त चांगले निभावणार ह्याच्यावरती गॅरंटी तर आहेत. पण त्यांच्यासोबत या पूर्ण ट्रेलरमध्ये ज्याच्यावरती जास्त नजर जाते ना, ती चिमुकली म्हणजे त्रिशा, सॉरी राष्ट्रीय विजेती त्रिशा ठोसर. ज्या प्रकारे तिचे ते बोल आहेत ना, लास्टला जो एक क्वेश्चन मार्क तिने केलेला होता ना, ते बोलण्यासाठी खूप हिंमत लागते. आणि ज्या प्रकारे ती अभय अभिनय करणार ना त्या स्क्रीनवरती, ते बघून इतकं भारी वाटतं ना की एवढी छोटीशी चिमुकली आहे पण तिच्यामध्ये टॅलेंट किती आहे आणि ज्या प्रकारचे तिनं त्या गोष्टी बोललेल्या आहेत, ट्रेलरमधून ज्या गोष्टी दिसून येतात ना, खूप अप्रतिम. म्हणजे ट्रेलर मला खूप जास्त आवडलेला आहे. पण आता मूव्हीचा सब्जेक्ट, मेन स्टोरी महत्त्वाची आहे आणि त्यांनी जो टॉपिक निवडलेला आहे ना, किसान बळीराजा आपला, आणि हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. आजही आपण न्यूजपेपरमध्ये बघतो की किती न्यूज येतात की शेतकऱ्याने आत्महत्या केली किंवा पिकाचे नुकसान झाले. आता सोलापूरमध्ये आलेला महापूरमध्ये इतक्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ह्या गोष्टींना खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये ट्रेलरमध्ये एक दिसून येतं की एक पॉलिटिकल अँगल पण दिलेला आहे. पॉलिटिक्स लोक कसे ज्या प्रकारे आपल्या देशाचं नुकसान करतात ह्या गोष्टी पण त्याच्यामध्ये मे बी मांडणार आहेत, जे ट्रेलरमधून दिसून येत आहेत. आणि ज्यावेळेस असं एक असं एक टॉपिक असतो ना, तो एक शेतकरी म्हणताना आपल्या प्रत्येक देशाचा एक आधारस्तंभ म्हणजे शेतकरी असतो. आपण इतक्या प्राऊडली बोलतो ना की जय जवान जय किसान, कारण शेतकरी आहे म्हणून प्रत्येक पुढच्या गोष्टी चालू शकतात. प्रायमरी गोष्ट म्हणजे शेतकरी आणि शेती, ह्या दोघांवरतीच पूर्ण देश अवलंबून असतो. ही गोष्ट आपण कुठेतरी विसरतो आणि शेतकऱ्याच्या मालाला किंमतच नसते. शेतकरी असं रोडवरती फेकून देतो गोष्टी, कारण त्यांना दोन रुपये किलोने पूर्ण अशा गोष्टी त्यांना विकाव्या लागतात आणि इतकी भयानक परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. ती गोष्ट आपल्या प्रत्येकाला माहीतच आहे. पण शेतकऱ्यांची अवस्था देशामध्ये इतकी वेगळी चालू आहे ना, पण ह्याच्यावरती एक मूव्ही येतोय आणि त्या गोष्टी लोकांसमोर येत आहेत, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. पण आता त्यांचं प्रमोशन त्यांनी खूप चांगल्या प्रकारे केलं असते आणि ज्यावेळेस डिरेक्शन ना महेश मांजरेकर सर करतात त्यावेळेस ते ब्लॉकबास्टर होतच. कारण तुम्ही त्यांच्या अगोदर अगोदरची मूव्हीज बघा, प्रत्येक मूवी अशी कल्ट आहे ना की तुम्ही त्यांचं डिरेक्शन असू द्या, लेखन असू द्या, त्याच्यावरती आपण संशय घेऊ शकत नाही, कारण त्यांचं अप्रतिम दर्जाचं असतं. या मूव्हीकडून पण खूप अपेक्षा आहेत. एकतीस ऑक्टोबरला ही मूवी आपल्याला पाहायला भेटणार आहे सिनेमागृहामध्ये, तर प्रत्येक महाराष्ट्रीयांनी ही मूवी पाहायलाच गेलं पाहिजे. आणि ज्या प्रकारे मुंबई आपली आहे हे त्या ट्रेलरमधून एक डायलॉग्स आहे त्या प्रकारे दाखवून दिलं पाहिजे की मुंबई असो महाराष्ट्र असो प्रत्येक लोकांनी ही मूवी पाहायला गेलंच पाहिजे आणि ही ताकद दाखवली पाहिजे मराठी माणसाची. आणि ज्या क्षणी हे वाक्य आलं ना की श्वास माझा ध्यास माझा आणि हा महाराष्ट्र पण माझाच आहे, तर ही गोष्ट आपल्या कृतीतून दिसली गेली पाहिजे. तर आपण नक्की एकतीस ऑक्टोबरला मूवी बघायला जाऊ, तुम्ही पण या.